नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जोही आपला फर्स्ट इयर इंजिनिअरिंगचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, हा registration form step by step कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दल तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरत असताना कुठल्या चुका होऊ नये आणि जेही आपले या ठिकाणी क्वेश्चन्स आहेत यामध्ये आपले सॉल्व्ह पण होणं गरजेचे आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जे विद्यार्थी आपल्याकडे पेड काउन्सिलिंगसाठी आहेत अशा विद्यार्थ्यांनी उद्या म्हणजे 15 तारखेपासून 23 तारखेपर्यंत आपला रजिस्ट्रेशन फॉर्म ऑफिसला येऊन फिल करायचा आहे. जे ऑनलाईन माध्यमातून जॉईन आहेत अशा विद्यार्थ्यांचे फॉर्म टोटली फिलअप करून दिले जाणार आहेत. नेक्स्ट आहे, जेही विद्यार्थी आता युट्यूब माध्यमातून पाहत आहेत अशा विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पाहत जरी असाल आणि या पद्धतीनं फॉर्म जरी भरत असाल तर महासीईटी सेलच्या जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे या इन्फॉर्मेशन ब्राउचरच्या गाईडलाईन अनुसारच या गोष्टीला फॉलो करणं गरजेचं असणार आहे. तर आपल्याला जे वेबसाईट आहे आपली फॉर्म भरण्यासाठी, हे वेबसाईट आपली महासीईटी सेल, महासीईटी सेल या वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. अशा प्रकारचा आपला इंटरफेस किंवा डॅशबोर्ड आपल्याला दिसून येईल. या डॅशबोर्डमध्ये आपल्याला कॅपमध्ये आपल्याला या ठिकाणी यावं लागेल आणि कॅपमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप प्रोसेसचं सिलेक्शन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ज्यावेळेस आपण या ठिकाणी कॅप प्रोसेसचं सिलेक्शन करू त्यामध्ये 24-25 सिलेक्शन करायचं. 24-25 सिलेक्शन केल्यानंतर सध्या सीईटी सेलवरती कोणकोणत्या प्रवेश प्रक्रिया चालू आहेत याबद्दलही तुम्हाला डिटेल दिसेल आणि यासोबतच आपल्याला जे करायची प्रोसेस आहे हे आपली बीई आणि बीटेक प्रोसेस. तर बीई आणि बीटेक या प्रोसेसला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला हा आपला डॅशबोर्ड दिसून येईल. या डॅशबोर्डवरती आपल्याला लक्षात घ्यायचं आहे जो आपला शेड्यूल आहे ऑनलाईन शेड्यूल हा 14 तारखेपासून 24 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे आणि 24 तारखेच्या ठिकाणी एक स्टार मार्क आहे, तर हा स्टार मार्क म्हणजे हे डेट टेंटेटिव्ह असणार आहे, यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकतं. 24 पर्यंत फॉर्म भरल्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशनचं जे असणार आहे ते विद्यार्थी ऑनलाईन व्हेरिफिकेशन करतील अथवा ऑफलाईन करतील. याच्यासाठी आपल्याला 15/7 ते आपल्याला 25/7 पर्यंत आपल्याला वेळ देण्यात आलेला आहे. तर या वेळेमध्ये करायचं आहे. प्रोव्हिजनल फायनलचा कुठलाच या ठिकाणी शेड्यूल दिला नाहीये, त्यामुळं माइट बी पॉसिबल या डेट एक्सटेंड होऊ शकतात. विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशन ब्राउचर या ठिकाणी डाउनलोड करता येईल. ज्याही विद्यार्थ्याला आपल्या शहरात कोणकोणते स्क्रुटिनी सेंटर आहेत याची माहिती घ्यायची आहे, हे विद्यार्थी या लिस्ट अनुसार आपलं स्क्रुटिनी सेंटर चॉईस करू शकतात. तर सर्व विद्यार्थ्यांना जे पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करणार आहेत या विद्यार्थ्यांना न्यू रजिस्ट्रेशन वरती यायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन वरती आल्यानंतर आपल्याला आपण जर या ठिकाणी सीईटी एक्झामिनेशन दिले आहे तर आपल्याला येस करायचं आहे. लक्षात घ्या, सीईटी एक्झाम दिली असेल तर आपल्याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला सीईटीचा ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकायचंय आणि चेक डेटा या ठिकाणी करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला ॲज it is खाली डेटा तुम्हाला शो होणार आहे. इन केस या वर्षीपासून PCB ची जरी सीईटी दिली असेल तरी आपल्याला इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये भाग घेता येणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी PCB ची दिली आहे, म्हणजे बरेच असे विद्यार्थी जनरल ग्रुपचे, तर अशा विद्यार्थ्यांनी आपला PCM चाही या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर द्यायचा आहे आणि PCB चाही ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर द्यायचा आहे. यामुळे आपल्याला पुढील प्रोसेससाठी पार्टिसिपेट करता येणार आहे. आता याचमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या दोन्ही एक्झाम दिल्या नाहीयेत तर आपण नो करायचं आहे आणि पुढील स्टेप आहे जेई दिली आहे का, ते पण दिलं नसेल तरी नो करायचं आहे. नीट दिली आहे का, नीटला सुद्धा आपण नो करू शकतो. तर याचमध्ये आपल्याला मी तुम्हाला एक डेमो फॉर्म दाखवत आहे, याच्यामुळे मी एक ऑप्शन या ठिकाणी येस करेल, तो ऑप्शन असेल जेई मेन्सचा. जेई मेन्स मी येस करेन. येस केल्यानंतर तुम्हाला या स्टेप दिसून येतील की मी जेई साठी येस करून पुढील फॉर्म या ठिकाणी प्रोसेस करणार आहे. तर या ठिकाणी प्रोसेस केल्यानंतर तुम्हालाही जाणवून येईल किंवा दिसून येईल की या प्रोसेसमध्ये आपल्याला जेई ज्यावेळेस येस करू आपण, तर येस केल्यानंतर जो पुढचा फॉर्म असणार आहे हा आपला ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. ठीक आहे, तर रजिस्ट्रेशन मध्ये तुम्हाला या प्रकारे डेटा दिसून येईल आणि या डेटा तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं कॅन्डिडेट नेम या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कॅन्डिडेट नेम फिलअप केल्यानंतर तुम्हाला जे कॅन्डिडेट नेम फिलअप करत आहे ते तुम्हाला as per your 10th marksheet अनुसार, sorry as per your 12th marksheet अनुसार आपल्याला फिलअप करायचं आहे. या ठिकाणी आपण फादर नेम किंवा जे काही असेल आपलं त्यामध्ये आपला डेटा आपण फिलअप करायचा आहे. मदर नेम मध्ये सुद्धा आपण फिलअप करायचं आहे. त्यानंतर आपलं जेही जेंडर आहे, मेल असेल मेल, फिमेल असेल फिमेल, या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. याच नंतर आपल्याला आपली डेट ऑफ बर्थ या ठिकाणी मेन्शन करायची आहे. डेट ऑफ बर्थ मेन्शन करून आपल्याला हा फॉर्म आपल्याला पुढे प्रोसेस करायचा आहे. तर हा फॉर्म पुढे प्रोसेस केल्यानंतर आपल्याला आपलं रिलीजन विचारेन, रिलीजन हिंदू. आपण शहरात असाल तर या ठिकाणी शहरी भाग सिलेक्ट करा, आपण या ठिकाणी खेडे भागात असाल तर जोही असेल आपला तो या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा. मी शहरात नाही त्यामुळे मी अर्बन सिलेक्ट करेन. माझं जेही फॅमिली उत्पन्न आहे ते मी या ठिकाणी फॅमिली उत्पन्न मेन्शन करेन. आपलं जेही आहे याची एक रेंज दिली आहे, त्या रेंजमध्ये आपण या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं आहे. मदर टंग लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना मायनॉरिटी मधून फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी आपली मदर टंग सिलेक्ट करायची आहे. जे विद्यार्थी रेग्युलर मध्ये फॉर्म भरणार या विद्यार्थ्यांनी मराठी या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जोही या ठिकाणी ऍड्रेस आहे तो ऍड्रेस आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. ऍड्रेसमध्ये जर काही चूक झाली तरी या ठिकाणी काही अडचण नाही, कारण ऍड्रेसने कुठल्याच ह्याचा काही फरक पडत नसतो, त्यामुळे ऍड्रेसमध्ये जरी चूक झाली तरी नो प्रॉब्लेम. ठीक आहे, तर ऍड्रेस डिटेल झाल्यानंतर आपल्याला खाली अजून एक कॉलम दिला आहे. त्या कॉलम मध्ये आपल्याला आपला जोही या ठिकाणी मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबर आपल्याला द्यायचा आहे. मोबाईल नंबर हा व्हॅलिडच असायला पाहिजे, कारण या मोबाईल नंबरवरच आपल्याला या ठिकाणी OTP येणार आहे आणि जोही मेल ID देणार आहे या मेल ID वरून आपल्याला पुढचे जे काही फॉर्मचे डिटेल्स आहेत किंवा पुढचे जे फॉर्मच्या प्रोसेस आहेत या प्रोसेस आपल्याला करता येणार आहेत. ठीक आहे, हे खूप महत्वाचा पार्ट आहे. त्यामुळं जोही मोबाईल नंबर देताल तो आपला मोबाईल नंबर व्हॅलिड असणं खूप जास्त महत्वाचं असणार आहे. तर या पद्धतीने आपण ज्यावेळेस नंबर देऊ, नंबर दिल्यानंतर आपल्या स्क्रीनवरती OTP येईल. जो नंबर दिला आहे त्याच्यावरती OTP आल्यानंतर आपल्याला तो OTP या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि OTP mention करून आपला पुढचा फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. आणि ज्याही वेळेस आपला पुढचा फॉर्म ओपन होईल आणि ओपन करत असताना जोही आपल्या या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर आहे, हा ऍप्लिकेशन नंबर आपण 2 ते 3 आपल्या फॅमिली मेंबरला सेंड करायचा आहे. कारण का बऱ्याच वेळेस विद्यार्थी हा ऍप्लिकेशन नंबर विसरून जातात आणि ऐन टायमाला विद्यार्थ्यांना ज्यावेळेस चॉईस फिलिंग करायचं आहे त्यावेळेस आपली धावपळ होत असते. त्यामुळं एक दोन ठिकाणी सेव्ह करा, प्रिंट आउट तर आपल्याला मिळणारच आहे. दुसरा पॉइंट आहे, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन करायचंय असे विद्यार्थी फिजिकल व्हेरिफिकेशन जाऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन माध्यमातून करायचंय ऑनलाईन माध्यमातून सुद्धा आपण जाऊ शकता. ऑनलाईन माध्यमातून फक्त e scrutiny mode and process select करायचंय, बाकी तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. पण जे विद्यार्थी फिजिकल व्हेरिफिकेशन करणार आहेत या विद्यार्थ्यांना आपण कुठल्या जिल्ह्यातनं करणार आहात, त्यानंतर आपण कुठल्या सेंटरवरनं करणार आहात आणि आपण कुठल्या डेटला करणार आहात या सर्व डेटा द्यायचा आहे आणि हा सर्व डेटा देऊन तुम्हाला या ठिकाणी स्लॉट बुकिंग सुद्धा करून घ्यायची आहे. जे विद्यार्थी या स्टेप्स फॉलो करतील या विद्यार्थ्यांना ऑफलाईन व्हेरिफिकेशन करता येईल. कदाचित आपण ऑफलाईन व्हेरिफिकेशन केलं आहे पण आपल्याला वाटले की नाही मला ऑनलाईन माध्यमातून व्हेरिफिकेशन करायचं आहे, तर आपण व्हेरिफिकेशन टाईप चेंज सुद्धा करू शकता. महत्वाची गोष्ट आहे कॅन्डिडेट टाईप. याच ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही पाहतो विद्यार्थ्याच्या चुका होतात आणि या चुकाचा ड्रॉबॅक्स आपल्याला येतो प्रवेश प्रक्रिया सिलेक्शन मध्ये. तर यामध्ये कुठलीच चूक आपण करायची नाही, रूल्स रेग्युलेशन व्यवस्थित वाचायचं आहे. यामध्ये कॅन्डिडेट टाईप जोही आहे तो आपल्याला जो आपण कॅन्डिडेट बिलॉंग करतो त्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे. जे पेड काउन्सिलिंगचे ग्रुप आहेत त्यामध्ये मी डिस्क्राईब देईल की कुठल्या कॅन्डिडेटसाठी कुठला टाईप आपल्याला सिलेक्ट करायचा आहे ते. ठीक आहे, तर मी कॅन्डिडेट टाईप ए सिलेक्ट केला. बहुधा जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना कॅन्डिडेट टाईप एच येणार आहे. मी जो कॅन्डिडेट टाईप सिलेक्ट केलाय त्याचा मला प्रूफ द्यायचा आहे. त्या प्रूफ साठी मी काय करेन, या ठिकाणी माझं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट या ठिकाणी देत आहे. त्यानंतर माझी दहावी कुठल्या जिल्ह्यातनं झाली आहे, त्यानंतर माझी 12वी कुठल्या जिल्ह्यामधनं झाली आहे, माझा या ठिकाणी तालुका कुठला होता 12वीचा. ज्यावेळेस आपण या स्टेपला आपण सिलेक्ट करू, या स्टेपला सिलेक्ट केल्यानंतर बाय डिफॉल्ट मी कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये येतो, म्हणजे होम युनिव्हर्सिटी कोणती आहे याचा डिटेल्स ऑटोमॅटिकली या ठिकाणी येणार आहे. हा डेटा मॅन्युअली फीडअप कोणालाच करता येणार नाही, हा डेटा टोटली ऑटोमॅटिक येणार आहे. कदाचित माझी 10वी लातूरमधनं झाली आहे पण 12वी माझी पुण्यामधनं झाली आहे, तर माझी जर 12वी पुण्यामधनं झाली असेल तर माझा हा जो डेटा आहे हा डेटा बाय डिफॉल्ट या ठिकाणी माझा येऊन जाईल पुणे युनिव्हर्सिटी अंतर्गत, म्हणजे SSPU अंतर्गत. या ठिकाणी माझी जेही कॅटेगरी आहे ती मी मेन्शन करेन. ओपन असेल तर आपल्याला ओपन जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी ओपन मध्ये आपल्याला EWS option घ्यायचा आहे की नाही याबद्दल आपल्याला सिलेक्ट करता येईल. जर कदाचित एखाद्या विद्यार्थ्याने SC निवडला, SC मध्ये आपल्याला कुठल्या कॅटेगरी मधनं आहात तर कॅटेगरी आपण सिलेक्ट केल्यानंतर आपल्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का नाही हे गोष्ट या ठिकाणी विचारली जाईल. SC ST साठी सेम आहे. कदाचित VJNT1 साठी जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला कुठल्या कास्टमध्ये आहेत ते विचारलं जाईल, त्यानंतर व्हॅलिडिटी आहे का नाही त्याबद्दल विचारले जाईल आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का नाही याबद्दल विचारलं जाणार आहे. आणि जर विद्यार्थ्याकडे व्हॅलिडिटी असेल अवेलेबल करा, व्हॅलिडिटी नसेल येणार असेल अप्लाइड बट या ठिकाणी not received असेल तर या ठिकाणी आपण ऍप्लिकेशन नंबर, व्हॅलिडिटी कधी दाखल केली त्याचा नंबर, त्यानंतर व्हॅलिडिटी कुठल्या ऑफिसमध्ये दाखल केली त्याच्या गोष्टी आणि नंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये केली आहे आणि त्या कास्ट सर्टिफिकेट कोणता आहे आणि नॉन क्रिमिनल स्टेटस काय आहे याबद्दल आपल्याला माहिती द्यायची आहे. Not applied असेल तर not applied केल्यानंतर खाली कुठलाच ऑप्शन येणार नाही, पण कॅटेगरीमध्ये सीट कन्सिडर होणार नाही. त्यामुळे मी अवेलेबल करेन. मोस्ट ऑफ the students तर सध्या अवेलेबल आहे, ज्यांच्याकडे नाही त्यांनी लवकरात लवकर अवेलेबल करून घेणं गरजेचं असणार आहे. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच लागतं, पावतीवरती तुम्हाला फक्त आणि फक्त प्रोव्हिजनल पर्यंत वेळ दिला जाणार आहे. आणि त्यानंतर सेम ॲज नॉन क्रिमिनल साठी सुद्धा आहे. नॉन क्रिमिनल तुमचं व्हॅलिड फॉर्म 2025 पर्यंत असायलाच पाहिजे, ते सर्टिफिकेट या ठिकाणी ऍप्लिकेबल आहे. आपलं इन्कम आणि नॉन क्रिमिनल या दोन्ही गोष्टी प्रॉपर चेक करणं आपल्याला गरजेचं असणार आहे. ठीक आहे. यानंतर आपली जी नेक्स्ट स्टेप असणार आहे, सेव्ह अँड प्रोसेस केल्यानंतर आपण अपंग आहात का, अपंग असाल तर या ठिकाणी ज्याही टाईप मध्ये अपंगत्व आहे आपलं ते मेन्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आपले वडील नेव्ही, आर्मी, एअरफोर्स याच्यामध्ये आहेत का याबद्दल माहिती विचारले, जर असाल तर येस करा किंवा not applicable करा. असाल जेही सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करताल त्याला तुम्हाला तुमचं स्वतःचं डिफेन्सचं जे वडिलांचं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट लागेल, सोबतच मुलाचं डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल आणि त्यासोबत त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं सुद्धा या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. हे यामध्ये खूप महत्वाचं आहे. आपण जर असाल तर विद्यार्थ्यासोबत पालकाचं सुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेट लागत असतं.
दुसरा कन्फ्युजनचा पार्ट आहे TFW, yes करा की नो करा. लक्षात घ्या, यावर्षी मुलींनी नो जरी करून भरलं तर काही फरक पडणार नाही, कारण ऑलरेडी महिलांसाठी जे शिक्षण आहे हे फ्री असणार आहे, त्यामुळे हा कोटा आपण येस करा अथवा नो करा याचा काही परिणाम पडणार नाही. मग येस कुणी करायचं? येस जे विद्यार्थी EWS मध्ये आहेत, OBC मधनं आहेत किंवा जनरल कॅटेगरी मध्ये आहेत, अशा सर्व मुलांनी या ठिकाणी हा ऑप्शन येस करायचा आहे. नो कुठल्या विद्यार्थ्यांनी करावा? जो विद्यार्थी NT1, NT2, NT3, VJDT, SC आणि ST या प्रवर्गात आहे, अशा विद्यार्थ्यांनी हा ऑप्शन नो करून आपल्याला पुढे प्रोसेस करायची आहे. ठीक आहे, यामध्ये TFW yes केला अथवा नो केला त्याचा काही विशेष फरक पडत नाहीये आणि बाकीचं जे आहे प्रोसेस तुमची, या प्रोसेस मध्ये तुम्हाला काही अडचण येत नाहीये. ज्यांना गुड मार्क्स आहेत म्हणजे 95 अबोव्ह मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांनी येस करून भरणं गरजेचं आहे. 95 बिलो असतील तर या ठिकाणी काही अडचण नाहीये. बऱ्यापैकी काही वेळेस 85 पर्यंत पण या सीट या ठिकाणी भरल्या जात असतात. ठीक आहे, तर मी हा कोटा सेव्ह करेन आणि तुमचे जे प्रोसेसची स्टेप आहे ते आता लास्ट स्टेप आहे. या स्टेप मध्ये तुम्हाला लक्षात घ्या, दहावी जे बोर्डातून झाले ते बोर्ड तुम्ही सिलेक्ट करा, पासिंग इयर जे तुमचं आहे ते पासिंग इयर सिलेक्ट करा आणि तुमचा जोही या ठिकाणी नंबर आहे तो नंबर तुम्हाला मेन्शन करायचा आहे. जे तुमचे मॅथमॅटिक्स मार्क्स आहेत मॅथमॅटिक्स मार्क्स, त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी मार्क्स, त्यानंतर या ठिकाणी इंग्लिशचे मार्क आणि टोटल तुमचं 500 आउट ऑफ किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. म्हणजे आउट ऑफ 500 तुमचं ॲग्रिगेट किती आहे हे मेन्शन करायचं आहे. पर्सेंटाईल तुमचं ऑटोमॅटिकली या ठिकाणी येईल. बारावीचा बोर्ड कुठला आहे, बारावी बोर्ड बद्दल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी माहिती द्यायची आहे. इंडिया तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बोर्ड जर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र बोर्डसाठी तुमचा या ठिकाणी 2024 मध्ये जर पास आउट झाला असाल तर तुमचा हा जो डेटा आहे हा डेटा तुमचा ऑटोफिच होणार आहे. लक्षात घ्या, तुमचा हा डेटा ऑटोफिच या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं पूर्ण नाव टाकायचं आणि नाव टाकल्यानंतर तुमचा हा डेटा ऑटोफिच तुम्हाला करून घ्यायचा आहे. तरी पण मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवेल, त्या एक्झाम्पल अनुसार आपण करून पाहू शकतो. तर दहावी आपली ज्या ठिकाणी झाले तर बोर्डचं नाव टाकायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याकडे पाहू शकतात विद्यार्थी Maharashtra board, all India CBSE board आहे, आंध्र प्रदेश, प्रत्येक राज्यातील बोर्ड बद्दल इन्फॉर्मेशन आहे. आपला जोही या ठिकाणी बोर्ड आहे तो बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. बोर्ड सिलेक्ट नंतर जोही आपला ऍप्लिकेशन नंबर आहे तो ऍप्लिकेशन नंबर मेन्शन करायचा आहे आणि मेन्शन करून आपल्याला इंडिव्हिज्युअल मार्क्स या ठिकाणी भरायचे आहेत. जे आपले मॅथमॅटिक्स आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, इंग्लिश आहे आपलं, सोबतच आपलं टोटल फायनल ॲग्रिगेट या ठिकाणी विचारलं आहे. जे आपलं फायनल ॲग्रिगेट आहे ते आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्यासोबतच खाली आपल्याला बारावीची माहिती विचारली आहे. या बारावीच्या माहितीमध्ये पण सुद्धा आपल्याला जे विद्यार्थी महाराष्ट्र बोर्डचे आहेत अशा विद्यार्थ्याचा डेटा ऑटोफिच होईल. जे विद्यार्थी अदर दॅन बोर्डचे आहेत म्हणजे महाराष्ट्र बोर्ड सोडून अदर बोर्डचे आहेत अशा विद्यार्थ्याचा डेटा ऑटोफिच होणार नाहीये. तर यामुळं जे मी महाराष्ट्र बोर्डचा एक विद्यार्थ्याचा या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर यूज करत आहे त्या ऍप्लिकेशन नंबर अनुसार मी तुम्हाला सांगून देईल की ऑटोफिच डेटा आपला कसा होतो. या ठिकाणी जसं पाहिलं असतं मी एका विद्यार्थ्याचा डेटा घेतला आहे. डेटा अनुसार आपल्याला जो डेटा विद्यार्थ्याचा आहे तेच आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. डेटा फिलअप केल्यानंतर विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी फिचिंग करायचं आहे. नाव जर बरोबर असेल तरच हा डेटा मिळेल आपल्याला. नावामध्ये जर काही करेक्शन असेल तर हा डेटा आपल्याला मिळणार नाही. ठीक आहे, तर ज्यावेळेस मी हा डेटा टाकेल तो डेटा आपल्याला या ठिकाणी येऊन जाईल. तुम्ही या डेटा पाहू शकता, हा डेटा ऑटोमॅटिकली आला आहे. तरी सुद्धा हा डेटा चेक करणं विद्यार्थ्याचं काम असेल, कारण जर काही करेक्शन असेल नो करून जो ऍक्च्युअल डेटा आहे तो आपण भरू शकता. या फॉर्म मध्ये जर विद्यार्थ्यांनी जेईई एक्झाम दिली असेल तर येस करा. येस करून या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर आणि आपला जो स्कोर आहे तो टाकायचा आहे. जेईई दिली नसेल, नीट विचारली आहे, नीट सुद्धा एक्झाम दिली असेल तर यावर्षी विद्यार्थी ऍप्लिकेबल आहे. त्यामध्ये रोल नंबर, ऍप्लिकेशन नंबर आणि इंडिव्हिज्युअल मार्क्स आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. हा डेमो फॉर्म असल्यामुळे तुम्हाला मी इथपर्यंत माहिती दाखवली. यानंतरची जी नेक्स्ट स्टेप आहे आपली फोटो अपलोडिंग हा स्टेप असेल. यामध्ये आपल्याला आपला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची आहे आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला शेवटची स्टेप असेल आपली रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सची. त्यामध्ये तुमचा 10वी मार्कशीट, 12वी मार्कशीट, त्यानंतर जेईचा या ठिकाणी स्कोर कार्ड, सीईटीचा स्कोर कार्ड, सोबतच नॅशनॅलिटी, TC या गोष्टी अपलोड करायच्या आहेत. आणि सोबतच आपल्याला ज्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरी रिझर्वेशन किंवा स्पेशल रिझर्वेशन घेतलं असेल तर त्या त्या गोष्टीचं आपल्याला त्या ठिकाणी अपडेशन करणं गरजेचं आहे. पे ऍप्लिकेशन फीस, ज्या विद्यार्थ्यांनी सीईटी दिली आहे अशा विद्यार्थ्यांना फीस पेड करायची काही आवश्यकता नाहीये. ज्या विद्यार्थ्यांनी जेईई दिल्या अशा विद्यार्थ्यांना 800 आणि 1000 या रेंजमध्ये फीस पेड करावी लागेल. आणि हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला फायनल प्रिंटआउट कलेक्ट करायचे आहे आणि फायनल प्रिंटआउट कलेक्ट करून ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल व्हेरिफिकेशन केले अशा विद्यार्थ्यांनी FC सेंटरवरती जाऊन पुढची स्टेप या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. आपली प्रिंटआउट सोबतच सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आपल्या प्रिंटआउट वरती जे डॉक्युमेंट्स येत आहेत हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला FC सेंटरवरती जाऊन आपलं कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. आणि जे विद्यार्थी ऑनलाईन व्हेरिफिकेशन केले या विद्यार्थ्यांना कुठे जायची काही आवश्यकता लागणार नाहीये. तर याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी पालकांना काही डाऊट्स किंवा क्वेश्चन असतील तर आपण विचारू शकता. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी पेडलात असे विद्यार्थी उद्यापासून फॉर्म फिलिपिंगला येऊ शकतात. ठीक आहे. Thank you for watching Students Helpline Center.